जे आपले होमगार्ड जे आहेत त्या संघटनेचं अध्यक्ष महोदय आंदोलन चालू आहे अध्यक्ष महोदय. आणि होमगार्ड असे आहेत की ते आपल्या कायदा
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे राजकीय वातावरण आहे, जो काही भाषिक वाद सुरू आहे, त्या भाषिक वादामध्ये हिंदी सक्तीबद्दल जे काही राजकारण सुरू आहे, जे काही विषय सुरू आहेत, तो विषय पाहून असं वाटतं की या महाराष्ट्रामधला जो भूमिपुत्र आहे, जो तरुण आहे, जो राज्याच्या सुरक्षिततेमध्ये हातभार लावतो आहे, पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करतो आहे, तो होमगार्डसुद्धा महाराष्ट्राचा मराठीच आहे, ही गोष्टसुद्धा लक्षात घ्या. आणि त्याचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याची जबाबदारीसुद्धा इथले जे काही राजकारणी लोकं आहेत, मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, यांचीसुद्धा ती जबाबदारी आहे. त्यांनीसुद्धा या गोष्टीकडे लक्ष वेधलं पाहिजे. यासाठी आपण या प्रकारचा व्हिडिओ बनवणार होतो, बनवणार आहोत. तो तुम्हाला आपल्या चॅनलवर अपलोड होईल, तो तुम्हाला बघता येईल. परंतु त्या अगोदर आजच्या तारखेमध्ये जे काही आपलं महाराष्ट्र विधानमंडळाचं जे काही पावसाळी अधिवेशन आहे, या पावसाळी अधिवेशनामध्ये जे जळगाव जामोदचे आमदार आहेत संजय कुटे साहेब यांनी महाराष्ट्र होमगार्डबद्दल एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी त्या अधिवेशनामध्ये उपस्थित केलेला आहे. आणि लाखो होमगा मा महाराष्ट्रातले जे काही आपले हजारो होमगार्ड्स आहेत, या होमगार्ड्सला दिलासा देणारी ती एक बातमी आहे आणि त्यावर सरकारनं गांभीर्यानं विचार करायला पाहिजे. ती बातमी काय आहे नेमकी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढच्या भागामध्ये ती बघायला मिळणार आहे. ती व्यवस्थित बातमी बघा आणि जास्तीत जास्त तो व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे काही आपले होमगार्ड्स मित्र असतील त्यांच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्यांना एक दिलासासुद्धा मिळू शकतो तो व्हिडिओच्या माध्यमातून. आणि ज्या काही मागण्या आहेत तीनशे पासष्ट दिवसाच्या ड्युटीच्या, त्या मागण्या लवकरात लवकर हे सरकार पूर्ण करेल अशी आपण अपेक्षा या ठिकाणी करूया. तो व्हिडिओ नेमका काय आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत.
संजय कुटे, डॉक्टर संजय कुटे.
अध्यक्ष महोदय, आझाद मैदानावर अध्यक्ष महोदय जे आपले होमगार्ड जे आहेत त्या संघटनेचं अध्यक्ष महोदय आंदोलन चालू आहे अध्यक्ष महोदय. आणि होमगार्ड असे आहेत की ते आपल्या कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी गृह विभागाला वेळोवेळी मदत करतात अध्यक्ष महोदय. तुटपुंज्या मानधनामध्ये मदत करतात. रात्रंदिवस आपल्या कायदा सुव्यवस्थेसाठी सण असो काही असो त्यांची ड्युटी लावतात अध्यक्ष महोदय. एकोणीसशे शेहेचाळीस पासून सगळ्यात जुनी संघटना ही होमगार्डची अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रात. परंतु त्यानंतर आलेल्या बाकी म्हणजे पोलीस पाटील असतील, ग्राम बाकीच्या जे जे काय आहेत त्या सगळ्यांचं मानधन अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलं. पण ग्रामसेवक आपले होमगार्ड यांना अध्यक्ष महोदय अतिशय तुटपुंज्याच्यावर काम करावं लागतं. माझी विनंती अध्यक्ष महोदय आणि आपल्या मार्फत आपण शासनाला अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपण अध्यक्ष महोदय तुम्ही माझ्याकडे एक- एकच सेकंद. मंत्र्यांना त्या आझाद मैदानावर पाठवून जे होमगार्ड आपल्या कायद्याचे अतिशय महत्वाचे आहेत त्यांचं अध्यक्ष महोदय मानधन वाढवण्यासाठी त्यांना काहीतरी आपण मानधन वाढवून द्यावं, त्यासाठी शासनाने दखल घेऊन त्या मोर्चाची दखल घ्यावी आंदोलनाची, अशी माझी आपल्या मार्फत शासनाला विनंती अध्यक्ष.
कैलास पाटील.